Hello everyone, Saiyansh Kitchen रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे अगदी चविष्ट आणि चमचमीत एकदम ढाबा स्टाईल मसाला वापरून सोयाबीन करी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे उकळलेल्या पाण्यामध्ये जवळपास शंभर ग्रॅमच्या जवळपास मी सोयाबीन असे उकळलेल्या पाण्यामध्ये थोडेसे वाफवून घेत आहे. त्यासाठी मी झाकण लावून हे सोयाबीन थोडे बाजूला ठेवते आणि एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. मसाला म्हणजे एक वाटण, एक वेगळ्या प्रकारचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एक मोठा कांदा मी असा कट करून थोड्याशा तेलामध्ये भाजून घेत आहे. हे भाजल्यानंतर याच्यात अर्धा इंच अद्रकचे तुकडा आणि एक मिरची दोन तिचे दोन तुकडे करून त्याच्यामध्ये सात आठ नऊ लस लसणाच्या पाकळ्या टाकत आहे. ह्या पाकळ्या हे सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले म्हणजे एक दालचिनी, दोन लवंग आणि चार असे मिरे टाकलेले आहेत. त्याच्यामुळे थोडीशी टेस्ट येते. हे सर्व एकत्र टाकल्यानंतर चा चार चम्मच तीळ आणि सात आठ काजू हे दोन्ही पण याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये असं व्यवस्थित असं हे भाजून घ्यायचं आहे. वाटले तर तुम्ही याच्यामध्ये थोडं आणखीन तेल ॲड करू शकता. मी खूप कमी तेल टाकलेलं आहे, तर थोडं आणखीन तेल टाकून तुम्ही याला भाजू शकता. मी कमी वापरले. तर ते मिश्रण भाजल्यानंतर थोडं बाजूला ठेवून हे सोयाबीन व्यवस्थित भिजले का पाहू आपण. तर हे बघा, अगदी मऊ असे सोयाबीन झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित दबत आहेत. तर त्यातलं मी गरम पाणी बाजूला काढून एक ग्लास थंड पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी बाजूला काढून म्हणजे व्यवस्थित सोयाबीन पिळून त्याच्यामध्ये अशी रेडीमेड अद्रक लसूणची पेस्ट लावत आहे. तो मी रेडीमेड लावत आहे, तुम्ही घरगुती लावली तरी चालेल. आणि त्याच्यानंतर एक ते दीड चम्मच असं घट्ट असं जाडसर दही त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे सर्व मिश्रण एकत्र सोयाबीनला असं लावून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला नंतर दाखवतेच. त्यासाठी एक चम्मच धनिया पावडर टाकलेला आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चम्मच लाल चटणी टाकलेली आहे, अर्धा चम्मच गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चम्मच अंबारी चटपटी मसाला टाकलेला आहे. तर हे सर्व एक एक सोयाबीनला असं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. चम्मचनं मला व्यवस्थित लावता येत नाही, त्यामुळे मी हातानेच हे असे व्यवस्थित लावून हे बघा पाहू शकता. तर हे मसाला थोडासा थंड झालेला आहे, तर याची पेस्ट आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. तर हे हे पाहू शकता, मिक्सरमध्ये मी टाकून घेत आहे. तर हे मिक्सरमध्ये टाकल्यानंतर हे असे ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी पण टाकू शकता. थोडं पाणी टाकून हे अशी व्यवस्थित जाडसर पेस्ट काढून घेतलेली आहे मी. तर त्यासाठी मग आता आपण भाजीला तडका देऊ. तर चार पाच ता चार पाच पळ्या तेल टाकलेलं आहे मी तापलेल्या कढईमध्ये आणि थोडेसे खडे मसाले टाकून घेत आहे. खडे मश मसाले ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही टाकले तरी चालतील. थोडेसे खडे मसाले आणि हिंग टाकून घेत आहे अर्धा चम्मच. हिंग टाकल्यानंतर जाडसर काढलेली पेस्ट टाकून घेत आहे.
ही पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहे. ही अशी पाहू शकता तुम्ही, अशी ते व्यवस्थित अशी तेलामध्ये एकदम अशी तेलामध्ये तळू द्यायची आहे ही पेस्ट. आणि याच्यामध्ये थोडेसे सुके मसाले ॲड करते मी. तर त्यासाठी ना मी आवश्यकतेनुसार मीठ, हळद, एक चम्मच गरम मसाला, घरगुती काळा मसाला आणि अंबारी चटपटी मसाला आणि लाल तिखट टाकलेला आहे. तर लाल तिखट टाकलेला आहे. माझ्या आवश्यकतेनुसार मी मसाले टाकले, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकतात. गरम मसाला फक्त टाकणं आवश्यक आहे, बाकीचे मसाले तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ऑप्शनल टाकू शकतात. आणि त्यामध्ये मग आपण हे हे असे केलेले सोयाबीन टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये जे जे वाटण काढलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच्यातच एक ग्लास पाणी टाकून ते पाणी याच्यामध्ये वाटीनं टाकून घेत आहे मी. तर हे बघा, अशा प्रकारे हे पाणी टाकून घ्यायचं. आणि हे असं व्यवस्थित ह्याच्या चवीसाठी थोडी कस्तुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेते मी. आणि ही कस्तुरी मेथी आणि हे बघा अशी कोथिंबीर टाकल्यानंतर याला पाच मिनटं असं पाच ते सात मिनटं असं थोडंसं वाफेवर झाकून ठेवायचं, गॅसची फ्लेम लो करून. तर त्यानंतर पाहू शकता तुम्ही अशी ही एकदम अशी चमचमीत सोयाबीनची भाजी झालेली आहे आणि याचा वास पण या भाजीचा खूप छान येत आहे. तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि पुरे पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप.